आप देख रहे हैं Tuljapurnama News.
कोण भाऊ येणार म्हटलं आणखी?
आल- आत्ता आली त्यांनी
तुम्ही भाऊ आहात का? ते काय स्टोरी काय सही तुम्ही केली ते काय नेमके?
सर, काय झालं माहितीये का, मला कुठे साहेबांनी फोन केला होता.
हा, कोणी? ते कोण आहे?
अंमलदार आहे.
हा हा
तर त्यांनी फोन केला की बाबा मोजून तेवढे जास्त निघाले रांग ते देतो, एक चेक धर आणि सही कर म्हणून कोऱ्या साहेबांनी माझी सही घेतली होती.
हा बरं, कोऱ्या याच्यावरती केली.
त्याच्यामुळे मी सही केली. हा, कोऱ्या ह्याच्यावरती सही केली.
बरं, ओके.
बाकी परत दोन दिवसात परत चेक बाउन्स झाला. दोनदा परत फोन केला मी, परत त्यांनी फोन उचलून बंद केला.
नाही, पोलीसकडे काही दिलं ते काय? पोलीसकडे काही कागद दिला का?
मी सुद्धा ऑफिसला अर्ज केला.
नाही नाही, अर्ज नाही, तक्रार झाली. परत काही दिलं का? माझं मत काय आहे, अं, तुम्ही जे काही घटनाक्रम झालाय ते व्यवस्थित द्यावा. आणि दोन वेगळे मुद्दे आहेत. एक आहे ते कंपनीने काही चुकीचं केलंय ते क्लिअर वेगळं, आणि पोलिसांकडून जे काही दिरंगाई झाली असेल, पोलीस अधिकारी कर्मचारी काय, त्याची वेगळी तक्रार, तर ते दोन्ही द्या तुम्ही. अं, साधारण किती वेळ लागेल?
अर्धा पाऊण तास लागला.
अर्धा पाऊण तास.
म्हणजे नाईटला उशीर झाला, कारण काय झालं, त्यांनी मुद्दा काय केला, त्या आनंदाला त्याला वेगळं सांगितलं, त्याने वेगळं आणलं, त्याला बोलून घेतलं मी रात्री मुद्दाम.
हां, नाही नाही, माझं मत काय, तुम्ही जे काय आहे अं, वकील इथे बसून नीट व्यवस्थित लिहून द्या आणि मग नीट कारवाई करता येईल.
पण ते माणूस माणूस मेल्यावर कसं करणार?
तुम्हाला तुम्हाला लागलं होतं ना ते आपल्याकडे यायला का?
हा.
अं, ते काय ते सी एस सिव्हिल सर्जनकडनं
आलंय ना, आहे ना, इथं आहे की
सर,
तुम्हाला कुठे तुम्हाला लागलं?
एवढं होऊन सुद्धा तक्रार घेतली नाही.
हां
का करता नाही वकील मॅनेजर मला कळालं.
हां,
परत नंतर आम्ही वडिलाला येऊन एवढं टॉर्चर केलं, बाप माझा अक्षरशः फाशी घ्यायला गेलता बाप.
तुम्ही वडिलांचा या ना अलीकडे या ना तुम्ही.
ए बो त्यांना बोलव रे. हा, या इकडे मग पुढे या मामा इकडे.
हां हां,
त्यानं आला पुण्याहून, की म्हणलं आपली जमीन कुठे बघू नका म्हणला, त्या जमिनीचं तोंड बघू नका म्हणला. आणि आज पण त्या जमिनीकडे जायला नव्हतं. जर मी जर परत जमिनीकडे गेला असतो तर आमच्या बाबाचा त्रास झाला असता. तेवढं कशा पाहिजे तक्रारीला उशीर लागला, दखल कोण घेतली नाही.
एक महिन्याला
नाही, तुम्ही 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 शांत व्हा. तुम्ही नको. आप- आपण बिलकुल एकदम एकदम सक्त कारवाई करू, तुम्ही काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका.
नाही, मी तुम्हाला काय सांगितलं, झाले आणि
हां, नाही नाही, एक मिनिट सर, ते इंजुरीचं कुठे आहे? तुम्हाला लागलेलं कुठे त्यांनी काय हे केलंय?
नाही, ती एम एच रिपोर्ट दिलं नाही. फक्त हे ज्यावेळेस त्यांनी ॲडमिट झाले त्यावेळेस मी ठिकाणी आलो वारसा त्यानं मला म्हणला, आभया असं असं लागलंय, विषय झाला.
हां,
मग मी काय केलं, असा झाला त्याला मी अठरा तारखेला बातमी दिली, तर फोटो टाकला, फोटो टाकला. बातमी दिल्यावर सुद्धा त्यांनी काय केलं नाही. त्या पत्रकाराला अठरा तारखेला कालच्या ह्या पत्रकाराला ते पी एस I बघतो करतो जिल्हाधिकारीला तो मोठा करायला लागला ही खांडेकर सर त्या ह्या पत्रकाराला.
ही अठरा तारखेचं बर, कुणाला म्हणे? बर, पत्रकार देतील का आपल्याला?
हा देतील ना. ते म्हणते मला तालुक्यातला विषय आहे आमच्या तालुक्यात.
इथं इथे घेऊन येऊ.
मला म्हणतो, त्याला म्हणतो की त्याला बघतो मी काय करतो बघतो, लय मोठा व्हायला का कुठे ह्याच्यावर.
बर.
त्याने मला येऊन सांगितलं, ठीक आहे म्हणलं. आणि आयबीएन लोकमत मी ह्याची बाईट दिली. बाईट दिल्यावर ह्याला हुडकून खेळायला ह्याला नाव दाखवलं.
मग ना मग
नाही, तुम्हाला कोणी जाब दिला का?
त्या दिवशी सांगतो मी डिस्चार्ज दिला. आपलं दांगरे साहेब म्हणून संतोष साहेब होते. मग आपलं जे ऑफिसला गेलो, त्या अधिकाऱ्यांना मी सर पोलीस स्टेशनला त्याला जबाब घ्यायला उठले. दुसऱ्या दिवशी तिथं आले दांगरे साहेब आणि फुलसुंदर साहेब. त्या काकडंच्या जखमीचा जबाब घेतला आणि ह्याचा घेऊन इकडे जबाब, तुझ्या गांडीला लई मिरची आहे, त्याला येऊ दे पोलीस स्टेशनला. बरं ती हा
आता कोण पोलीस कर्मचारी म्हणतो?
ते फुल सुंदर बीट अंमलदार.
फुलसुंदर साहेब पण नाही. मग तिथून मी काय काय का म्हणणार नाही, जाऊ द्या म्हणलं. मग डिस्चार्ज दिल्यानंतर मी इथे येऊन थांबलो पोलीस स्टेशनला. मग मला ते सोनवणे साहेब, मग त्यात माळी साहेब म्हणून देखील त्यात माणसाने म्हणला, अरे पोरगा तरी माझ्या बाबा त्याचा जबाब घ्या, तरी सुद्धा कोणी माझा जबाब घेतला नाही. मी उठा सर पेज लावून साहेब घ्या की जबाब.
ये इकडं मावशी, तुम्ही पुढे या,
मोठे साहेब आले, मोठे साहेब कोणते आले ते मलाही माहित नाही. मोठे साहेब आले पण सहा वाजता कोणता मोठा साहेब आला नाही.
पुढे या.
तर सहा वाजता मी मी नाही माझं डोकं दुखायल्यामुळं घराकडे आलो. पुन्हा ही समजा झाल्यानंतर या फुलसुंदर साहेब आहे, मला फोन करा त्यांना प्रत्येक वेळा जर पुण्याहून गाडी घेऊन यायचं, बाहेरनं गाडी असते, त्यांना यायचं आणि याला काय तर दम द्यायचं, पुन्हा त्या विषयी मिटवायचं म्हणून समजा वन वे बिन वे साहेब गोळा केली होती.
साहेबांनी आमची तिघ जण त्यांची वीस माणसं.
त्या वन वेने त्या दिवशी सर समजा ह्या फुलसुंदर साहेबाचे ते त्याला उचलल्याशिवाय कळणार नाही. त्या साहेबाचं काम नव्हतं का धमकी द्यायला, त्याला उचलायचं तरी तिथं आणि त्या आणि पण समजा मिटल्यावर
त्याला मारल्यानंतर मारल्यानंतर हा विषय ह्याच्या वडिलाला तुम्ही म्हणतो की तुझ्या पोरावर पण गुन्हा दाखल होईल.
हा हे आमचं ऐका की हे पंच्याहत्तर
तर ही काय म्हणला त्याला तुम्ही
कोण म्हणतो? नाही, एक मिनिट. माझं काय विनंती आहे, आता तुम्ही जे सांगताय ना ते नीट मला लेखी पाहिजे, हा तक्रार
हो तेच तेच करायचं.
सर.
म्हणून नीट पाहिजे.
आणि त्या ठिकाणी माझं नुकसान झालेलं पंधरा पंधरा गुंठ जास्त पंधरा गुंठ घेतलं घेऊ जा.
बरं, हा तुम्ही आधी सांगा.
हा ह्यांना काय म्हणतो ते पाच गुंठ तुझ्या पंच्याहत्तर हजार पैसे चेक देतो. वडील गप्पच बरं का, तुझ्या पोरावर पोलिसात गुन्हा दाखल होतोय बघ, त्यांचं तुझ्या पोरानं असं असं केलं तसं तसं केलंय. ते दुसरं तर असं आहे ते घाबरून आधीच आमच्या घरतर घाबरून तुम्ही आता जाऊ द्या ते केस दिलं तर गेलं, त्यांच्या पैसे खिशात घातला पंच्याहत्तर हजार रुपये केस सर
दोन दोनदा पाऊस झालाय बघा.
आता आपल्या तुम्ही बारूळच्या आहेत ना, तर बारूळमध्ये आपले जे प्रमुख आहेत त्यांना कोणाला काही तुम्ही सांगितलं नाही का?
सगळं माहिती आहे सर, संजय ठोंबरेला माहिती आहे सगळा विषय.
हा
संजय ठोंबरेनं करता पूर्ण ते संजय ठोंबरे स्वतः
प्रमुख कोणच येत नाही.
हा
करताना त्यानं स्वतः एक आम्हाला एक बोलायचं आणि फुलसुंदर साहेबाला एक बोलायचं. दहा गुंठे रान निघाले म्हणून मला सांगायचं आणि तिकडे सांगायचं त्याचं अजिबात चुकीचं आहे सगळं.
ते संजय ठोंबरे तर ड्युटीवर होता.
हा, त्याने इथं मी वाट बघितली होती, त्याने वीस तारखेला घेतलं होतं म्हणून मी त्याने वाट बघितली होती.
माझ्या पोरानं अडविल्यानंतर त्यानं फोन केला, आबा गाडी काढ, त्यांना काम करून घेतलं, काम करून सगळं घेतलं. आणि पुन्हा तो आला, स्वतः मोजला,
आणि परत लास्टला
जा.
जास्त निघालं रान. कशाला संजय?
लास्टला
तर आबा तुम्हाला बोलली नाही ती.
ते पवार माझा ऐक नाही म्हणलं, सगळं काम झाल्यानंतर
हा.
आता आपण काय करू, तुम्ही नीट व्यवस्थित तक्रार द्या, आपण तातडीने गुन्हा दाखल करून घ्या.
त्या दिवशी
दोन्ही वेगवेगळे जसं दोन वेगळ्या विषयावर तक्रार.
दोन वेगळे विषय आहेत, मी परत सांगतो. हा, ते तुम्ही सांगा.
हा, जसं साहेबांनी पण सांगितलं, तुम्ही दोन विषय, एक तर तुमचा जे फोर्समेंट आहे की तुम्हाला मारहाण केलं त्याच्याबद्दलच्या विषयावर तुम्ही तक्रार द्या, सविस्तर तक्रार द्या, जे पण ज्ञान आहे तुमचे. आणि दुसरा जे तुम्हाला असं वाटतं की आपले पोलीसचे लोक आहेत त्यांनी पण काही दिरंगाई केले आहे किंवा काळजी घेतली नाही किंवा तुम्ही सांगितले ते पण तुम्हाला सांगितले त्याच्याबद्दल तुम्ही करा, त्याची आपण इन्क्वायरी करू.
त्याच्यावर आपण कारवाई करू.
नाही
ही समजा खरं झालं, पण त्या दिवशी जर यांनी माझी तक्रार घेतली असती तर माझा बाप मारायला गेला नसता, माझ्या घरात त्यांची परेशानी झाली नसती. कुणामुळे झालं सर एवढं? जर तक्रार पोलीस स्टेशन घेतली असती
नाही नाही म्हणूनच तुम्ही आता त्यात लेखी दिला ना, तातडीने सक्त कारवाई करायला आपण, तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त मला काय पाहिजे तुमच्याकडनं, नीट लेखी व्यवस्थित तक्रार पाहिजे, सगळं नीट टाका डिटेलमध्ये, म्हणजे कारवाई आहे ना, हे चौकशी करून कारवाई करतील ना,
तर ते पोलिसाचे व्हिडिओ सुद्धा आहेत शेतामध्ये.
ते सगळं द्या तुम्ही. म्हणजे आता हे असेल किंवा आपल्या याला दुसरा जो झालेला प्रकार होता नाही, त्याची तुम्ही काळजी करू नका. आता मी आहे तिथे ना, अधिवेशनामुळे जरा ठीक आहे.
अहो ते मोठे साहेब कंप आपल्या पोलीस खात्यातून गेलेले देवीदास पवार म्हणून काय आणि काय काय ते धमक्या देतात फोनवर कंपनीचे मेन
कोण आहे
ते कंपनीचे डब्ल्यूचे
अधिकारी.
हे सगळं लेखी द्यावं तुम्ही नीट. कधी कधी कॉल केला, कोणी केला, काय बोलले, नीट द्या तुम्ही, म्हणजे आम्हालाही पोलिसांना सांगता येईल ना.
तर माझं बा ही समजा कुठं बाई लेकरू दीड महिन्याचं होतं, समजा घरात काय परिस्थिती मला इथं समजा असं मारहाण काय
तुम्ही आता काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त नीट डिटेलमध्ये सगळं लेखी द्या ना,
तर. आणि ती सांगतो समजा समजा आणि ती माझ्या मागं आहेत लोक, ते मला ते त्या
कोणी काही करणार नाही. तुम्हाला पोलीसचं प्रोटेक्शन द्यायला सांगतो तुम्हाला, म्हणजे वेगळे पोलीस, इथले पोलीस नाही, बाहेरचे पोलीस तुमच्यावर ठेवतो, काही अडचण नाही.
आणि मला भैयानी त्या दिवशी बातमी बघून मला फोन केला.
हो,
माझं काढ मी सगळ्यांना म्हणलं नग मला देव आत नको कुठं आत नाही. ह्यांनी म्हणले बघ तू येऊन तर काय, ह्यांच्या बोलण्यावर मी आलो, कारण ह्यांच्यामुळे मला बीड आणि पोलीस स्टेशनची पायरी चढली नाही. अहो त्या दिवशी धडधडीत आज तो तर पोरं मला ढकलत नेले बाहेर पोलीस स्टेशन तक्रार द्यायला गेल्यावर, आणि ह्यांनी म्हणते तू तक्रार द्यायला का बरं
पोलीस स्टेशन समोर एवढे लोक दमदाटी केली.
हे सगळं तुम्ही कोणी काय केलं ना नीट व्यवस्थित सांगा.
आलं नाही.
असलं आपल्याला चालू बिलकुल चालणार नाही आपल्या भागामध्ये, कुठेच व्हायला नको, पण आपल्याकडे तर बिलकुल नाही. तुमचं सहकार्य काय पाहिजे, जे काय घडलंय ते व्यवस्थित नीट मुद्देसूद तुम्ही द्या आम्हाला. तिथे दोघं तिघ जण थांबतील. गणेश कुठे आहे? हे गणेश भातलवंडे नावाचे माझे सिनियर पी आहेत, त्यांना पण मी थांबवतो इथं. वकील कोण सांगतो?
टायमाला आम्ही जाईल त्या टायमाला कुणीच दाद घेत नाही साहेब.
अहो मी काळजी घ्यायला होतो ना, माझी जबाबदारी आहे ना आमची सगळ्यांची. तुम्ही एवढं मला तुमच्याकडनं अपेक्षित काय, जे काही झालंय ते खरं आणि पूर्ण, कोणी काय चुकीचं वागलं, कधी वागलं हे मला द्या तुम्ही. बाकी तुम्ही बाकी काय काळजी करू नका.
मीच घेऊन गेले सकाळपासून बसलो होतो आम्ही तिथे दवाखान्यात बाहेर. तर तिथं पण ते आलते दोघं जण, घेतले होते आमचे त्यांनी. तिसऱ्या दिवशी आम्ही इथं आलो पोलीस ठाण्यामध्ये, तिथं पण आमचं कोण घेतलं नाही.
नाही नाही ताई, हे सगळं तुम्ही द्या लेखी. लेखी दिलं ना काय होतं, लोक बऱ्याच वेळेस नीट व्यवस्थित देत नाही.
आला आणि तिथून परत मला बाहेरल्या पिंपळात झाड आहे का तो उभा केला पोलीस स्टेशनमध्ये स्वतः जाऊन काय सांगितलं की
कुणाला सांगितलं, कुठे गेला ते सांग ना दादा.
त्या खांडे खांडेकर साहेबांना सांगितलं स्पष्ट, माझ्यासमोर तिकडे बोललेलं बरं का आम्हाला तिकडं. मी स्वतः कंप्लेंट करायला होता म्हणला, आणि तिकडे तिकडे खांडेकर साहेब कोण त्यांना फोन लावला आणि कंप्लेंट घेऊन म्हणून सांगते तिकडे.
ते व्हिडिओ दाखवला नाही त्यांनी.
म्हणजे आम्हाला तिकडे बोलायचं कंप्लेंट कर म्हणून, आणि परत त्यांना सांगायचं की बाबा त्याची कंप्लेंट घेऊन म्हणून सांगायचं.
मग त्याशी उभं पोरगं बसलो आम्ही.
दिवसभर आम्ही तिथं.
आणि तो व्हिडिओ दाखवला नाही त्याला. व्हिडिओ कुठला दाखवला? ह्यानं तिथे उभारला आणि ते नाही, त्या सोनवणे साहेबांची काही चूक नाही, कारण त्यांची ड्युटी तिथे होती. त्यांनी त्याला माहिती विचारले, त्यांनी सांगायला ह्याला त्यांना तेवढाच व्हिडिओ दाखवला. ह्याला फोन आला आईचा, ह्यानं बाहेर आला, भावाचा फोन आला बाहेर, तेवढं दाखवलं त्यांना. म्हणून मी त्यांना म्हणतो, ज्यावेळेस एंट्री झाली पोलीस स्टेशनला ते दाखवा ना तुम्ही कोण सोबत होता.
आम्ही आतमध्ये बसलो होतो ते.
हे सगळं रायटिंगमध्ये येऊ द्या ना. तुम्ही काय करा, कुठे कुठे बसता
लेकराला घेऊन बसले ती. लेकराला कुठं ठेवायचं?
पर्याय नव्हता त्यांना काय करत
बाप तिथं बसल्यावर.
तुम्ही? तुम्ही आता बसायची गरज नाही, फक्त ही तक्रार नीट होऊ द्या आणि लगेच
तर ही ज्याच्यावर वेळ आल्या त्याच्याशिवाय दुसरं कोणाला त्याच्यावर वेळ आल्या का तुम्ही त्याच्याशिवाय कोण समजू शकत नाही. समजा जवळ पोलीस स्टेशन नाही आणि तुला जायचं कुठं, कुणाला दाद मागायची? पुढाऱ्याला समजायला समजायला फोन करून बसलो, पवन चक्कीचं नाव काढलं की समजा बघ आमच्या इथले हा समजा ते
कोण कोणाला कॉल केला मला नंतर सांगा तुम्ही, कोणाला बोलला काय ते मला जर नंतर सांगा.
मी गावात सगळ्याला सांगितलं, मी ते गावातल्या सगळ्या लोकांना काल बोलवलं, त्यांनी दोन तीन विषय सांगितले मला. मी म्हटलं ठीक आहे, आपण बोलू
गावातल्या काही जणांचा मला फोन आला होता, मी रेस्ट हाऊसला, इथे रेस्ट हाऊसला कोणी थांबलंय का बारुळचं बघा, गावातल्या रेस्ट हाऊसला या मग दोन जण, कोणातरी एकाला जाऊन यायला लावा.
सरपंच सुद्धा येऊन बाहेर समजून सांगून
त्यांनी पोलीस स्टेशन सांगितलं मला.
बर
तर मी त्यांना रागवलो, तुम्ही काय घेतलं होतं म्हणून.
हा
त्यांनी म्हणले बाहेर समोरून बोलतो.
बर
त्यांनी सुद्धा बाईट दिल्या. त्यांनी म्हणले पाच घटना झाल्या, ती खूप सुंदर ॲट्रॉसिटी करायला होते म्हणून जे देतो म्हणून बाईट दिली, हो दिली, देतो म्हणजे त्यांनी.
त्यांच्याकडून लेखी घ्या ना, सरपंच म्हणजे जबाबदार माणूस आहे. नाही नाही बाईट बीट नाही, नीट लेखी सहीचं पाहिजे, ते घ्यावं. आणि भारुळच्या सरपंचांचं जे काही म्हणणं आहे, तिथे जे काही घटना घडल्या म्हणतात ते सगळं डिटेलमध्ये घ्यावं आपण.
घेतो ना, सगळं घेतो.
जे काही घडलंय ते सगळं रायटिंगमध्ये नीट येऊ द्या. एक एक मुद्दा क्लिअर करू ना आपण. ते हे जे मेसेज वगैरेचे लोक आहेत ते एक सकाळी बोलून घेतो त्यांना कुठे तिकडे बोलवता का इथे इकडे?
तिकडे तिथं पण बोलत होतो मी,
तोही विषय मला नीट समजून घ्यायचं काय झालं ते.
जास्तीत चालणार ते इकडे काय बघ.
चालतो.
तुळजापूर तालुक्यामध्ये पवनचक्कीचे एजंट लोक गुंड करते, शेतकऱ्याला मारहाण करते, त्याच्या संदर्भात तुम्ही काय आमदार म्हणून काय नेमका आवाज उठवणार आहे इथं तुळजापूर तालुक्यामध्ये?
आता तीन विषय ठरलेले आहेत. एक म्हणजे ज्याच्यावरती अन्याय झालाय, जमिनीच्या बाबतीत कुठे गैरव्यवहार झालाय, जबरदस्ती झाली आहे, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणं अपेक्षित आहे. कदाचित मंगळवारची वेळ आपण देतोय. जिल्ह्यामध्ये कुठेही असं काही घडलं असेल तर जे काही झालेलं आहे त्याचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी देणं अपेक्षित आहे, पोच घेणं अपेक्षित आहे. जिल्हाधिकाऱ्यांची एक समिती आहे, त्याच्यामध्ये एस पी साहेब पण असतात, जिल्हाधिकारी साहेब असतात आणि बाकीचे अधिकारी असतात. सगळ्यांनी मिळून त्या विषयाच्या बाबतीमध्ये न्याय देणं अपेक्षित आहे. हे झालं जमिनीच्या व्यवहाराच्या बाबतीत. याच्या व्यतिरिक्त जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही घडलं असेल, कोणी काही जबरदस्ती केली, मारहाण केली, तर त्याची पण तक्रार होणं अपेक्षित आहे. माझ्या असं लक्षात आलंय की बरेचसे असे प्रकार जे आहेत ते दाबले जात आहेत. आता एक विषय पुढे आलाय, तर ती तक्रार जी आहे ती घेतोयच आपण आणि सक्त कारवाई करणार आहोत. त्याच पद्धतीने इतर कोणावरती जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही झालं असेल, जबरदस्ती झाली असेल, मारहाण झाली असेल, तर त्यांनी लेखी स्वरूपामध्ये जे एस पी आहेत त्यांच्याकडे ती तक्रार देणं, पोच घेणं अपेक्षित आहे. हे सर्व विषय अतिशय गांभीर्याने आपण घेणार आहोत आणि सक्त कारवाई जलद गतीने करण्यावरती आपला भर राहणार आहे. विनंती इतकीच आहे की जे काही घडलंय ते लेखी स्वरूपामध्ये, तक्रारीच्या स्वरूपामध्ये देऊन पोच घ्यावी, कलेक्टर किंवा एस पींकडे देऊन.